याने ही सेवा केली, त्याला अनुभव आला. त्यांनी ती सेवा केली, त्यांची इच्छा पूर्ण झाली. तिसऱ्याने ही सेवा केली, त्याला प्रचिती आली. मग मी कोणती सेवा करू जेणेकरून माझी इच्छा पूर्ण होईल आणि स्वामी सेवेची मला प्रचितीसुद्धा लवकरात लवकर येईल? या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे ती स्वामींची सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. अगदी म्हणजे दिवस ढळण्याच्या आत सुद्धा तुम्हाला अनुभव येऊ शकतो, सेवा पूर्ण होण्याच्या आत सुद्धा अनुभव येऊ शकतो. तुम्ही स्वामी सारामृताचं पठण करताय, त्याचे पारायण करतात एकशे आठ एकावन्न, ती सेवा सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. तुम्ही नामस्मरण करताय श्री स्वामी समर्थ, ती सेवा सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. तुम्ही तारक मंत्र म्हणताय, ती सेवा सर्वात श्रेष्ठ आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय, ती सेवा सर्वात श्रेष्ठ आहे. सेवा कोणतीच लहान आणि कोणतीच श्रेष्ठ नाही. सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा विश्वास. बाकी तुम्ही कोणतीही सेवा करा, विश्वास महत्त्वाचा आहे.